नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केळवे माहीम प्रादेशिक पाणीयोजनेची पाईपलाईन फुटली, अशुद्ध पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. अशुद्ध व अनियमित पाणीपुरवठा होत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे. केळवे माहीम प्रादेशिक पाणीपुरवठा करणारी झांझरोळी धरणातून केळवा, माहीम आणि अशा आणखी 17 गावांना पाणीपुरवठा करण्याची योजना सुरू आहे. मात्र या पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमध्ये ठिकठिकाणी फुटल्याने अशुद्ध पाणी येत असल्याने ऐन उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजनेंतर्गत केळवे रोडच्या पूर्वेला असलेल्या झांझरोळी धरणातून पश्चिमेकडील माहीम, केळवे, माकुणसार, आगरवाडी, तिघरे, एडवण, वेळंगी, कोरे, भादवे, मधुकर नगर, अंबोडे, दातिवरे आदी 17 गावांना पाणी पुरवठा केला जात आहे. पाईपलाईन झांझरोळी गावादरम्यान 2-3 ठिकाणी तसेच रावळे, भुतळमान अशा ठिकाणी फुटल्याने पाण्याची मोठ्या प्रमाणात गळती सुरू आहे. पाणी साचून डबके तयार झाले आहे. या डबक्यातील पाणी पुन्हा त्या पाईपमध्ये जाऊन पाणी अशुद्ध होत आहे. त्यामुळे अशुद्ध पाणीपुरवठा होत आहे. या पाण्यावर अवलंबून असलेल्या गावांना मुबलक पाणीपुरवठा होत नाही. गेल्या काही महिन्यांपासून या योजनेच्या पाईपलाईन मोठ्या प्रमाणात फुटल्याने पाण्याचा ऱ्हास सुरू आहे. मी स्वतः आज जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात पाईप लिकेज आहेत. विशेष म्हणजे फुटलेल्या पाईपलाईनचे पाणी त्याच ठिकाणी थांबत, त्यामुळे ज्या गावांना पाणीपुरवठा होतो आहे त्यांना अशुद्ध पाणीपुरवठा मोठ्या प्रमाणात होत आहे. याबाबतीत संबंधितांकडे अनेक वेळा आम्ही आणि आमच्या सहकाऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत. मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. डागडुजी वेळेवर होत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थाने यावर लक्ष द्यावे. संदीप किणी, सरपंच, ग्रामपंचायत केळवे तथा पालघर तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. होणाऱ्या पाण्याची गळती थांबवण्यासाठी त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. वार्ताहर शुभम पाटील, पालघर जिल्हा सिनियर क्राईम रिपोर्टर.
दाखव कशी घाण आहे ते पूर्ण फक्त हे कर. हा, एवढी दुर्गंधी सुटलाय. हाच पाणी लोक पितात.
हाच पाणी पितात ना, मग पूर्ण तिकडनं हे काय लिकेज आहे ते पूर्ण अख्खा हे वाहतं.
तुम्हाला तिकडे
म्हणजे आम्ही आता 10-12 जवळजवळ लिकेज पाहिजे.
तुम्हाला तिकडे पण दाखवतो चला.
आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संदीप किणी, सरपंच, ग्रामपंचायत केळवे तथा तालुका अध्यक्ष, पालघर मनसे. आज मी उभा आहे केळवे रोड झांजोळी या इथे आणि आपण बघू शकताय की जो आपल्या केळवे रोड ते अनेक अशी गावं आहेत, म्हणजे जवळजवळ 19 गावं आहेत. ही योजना आहे केळवा माहीम पाणी पुरवठा योजना आणि जवळजवळ 19 ग्रामपंचायतींना पाणी पुरवठा होतो. म्हणजे केळव्यापासून ते माहीम, माकुणसार, मायखोप, रावळे, आपलं दातिवरे, एडवण, कोरे ह्या सर्व भागांमध्ये ह्याच लाईनचं पाणी, ह्याच डॅमचा, ह्याच धरणाचा पाणी पुरवठा होतोय. आणि त्या धरणातनं जी ही लाईन जी गेलेली आहे पाण्याची, आपण बघू शकताय की हे जे डबकं आहे ह्याच्यामध्ये मोठा लिकेज आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की अतिशय घाणेरडं असे डायपर्स आणि अशा घाण वस्तू, म्हणजे अक्षरशः इकडे उभं पण राहू शकत नाहीत की दुर्गंधी येते. आणि हाच पाणी ह्यांचा मोटार पंप बंद झाले का तोच पाणी त्या पाईपलाईनच्या मध्ये जातोय, शिरतोय आणि तोच पाणी लोकांना प्यायला लागतोय. आज एवढी मोठी यंत्रणा आज जिल्हा परिषदेचे सीओ साहेब असतील, पंचायत समितीचे अधिकारी असतील पाणी पुरवठ्याचे, मी त्यांना सांगेन की अशा पद्धतीचं पाणी तुम्ही प्याल का? तुम्ही प्याल का हा पाणी? आज लोकांशी अक्षरशः खेळतायत, उद्या लोक मेली तरी चालतील, ह्या लोकांना काहीच पडलेली नाही. आपण बघू शकता असे आज मी 10 ते 12 जवळजवळ अशी डबकी पाहिली की तिथे पाणी लिकेज आहे. आज 1.5 ते 2 महिने झाले त्या भागांना पाणी पुरवठा होत नाही. अक्षरशः लोक पाण्याविना मरायला लागले, तिथे पाणीच नाही. अनेकांचे फोन येत असतात, पाणी नाही, पाणी नाही. आज बघू शकता की इतके घाणेरडं पाणी इकडे चाललेलं आहे. हे लिकेजेस कोणी काढायचे? आणि ह्यासाठी सीओ साहेब, ते पंचायत समितीचे अधिकारी असतील पुरवठा विभागाचे, आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला दर महिन्याला बिलं पाठवतात, पाणी न जाताना बिलं, आणि असा असा पाणी पाजतात लोकांना, असं पाणी पाजतायत लोक. हा पाणी पिणार आहेत का? मला त्यांना जाब विचारायचा की अशा पद्धतीचं पाणी ते स्वतः पितील का? त्यांनी इथे येऊन पाहावं काय परिस्थिती आहे. ही अतिशय भयानक परिस्थिती आहे. अक्षरशः लोक मरतील अशा पद्धतीचं पाणी ही लोक पाजतायत, लोकांना समोरून सोडतायत. आणि लिकेज मात्र आज 1.5-1.5, 2-2 महिने झाले हे लिकेज काढत नाही. आणि असे कितीतरी लिकेज आम्ही रावळ्यापासून बघत आलो ते ह्या केळवा रोड झांजरोळीपर्यंत जवळजवळ 10 ते 12 लिकेज आत्ता पाहिलेले आहेत, अजून पुढे अनेक असतील. मी इथे बाजूला एक शौचालय आहे, तुम्हाला दाखवतो. त्या शौचालयाच्या पाठीमागे पण मोठा लिकेज आहे. ये पुढे ये, पुढे ये.
आणि तिकडनं हे घ्या असं पूर्ण आणि दाखव, असं लास्टपर्यंत दाखवते बघ, ते असं दिसतं ना तसं.
ये इथे आता.
असं आहे ना, असं पूर्ण घेतो लास्टपर्यंत दिसलं पाहिजे आता.
हा सार्वजनिक शौचालय आहे आणि शौचालयाची ही ड्रेनेज टाकी आहे. ही आपण बघू शकता की ह्याच्यातला हे ड्रेनेज मधला सगळं पाणी येतोय. हा पूर्ण लिकेज आहे, ही पूर्ण लाईन इथे लिकेज आहे. हा ड्रेनेजचा पाणी त्या ह्याच्यात हे बुडबुडे येतात बघा, हा पूर्ण लिकेज आहे. त्या तिथे मोठा लिकेज आहे. हा तिकडनं संपूर्ण हा लिकेज पाणी हा आणि ड्रेनेजचा पाणी पण त्याच्यातच शिरतोय. हा लिकेज कधी ह्या काढायला आले ना हे लोक, हा सगळं पाणी सगळं त्या पाईपलाईन मध्ये शिरतोय आणि पुन्हा मोटार पंप केला का तोच पाणी पूर्ण ढकलला जातोय. म्हणजे तोच लोकांनी पाणी प्यायचा का? आज एवढं मोठं सगळं हे असताना, लिकेजेस असताना ही यंत्रणा काही काम करत नाही. फक्त लोकांना बिलं पाठवायचं काम करते, बाकी काही नाही. आज 1.5 ते 2 महिने झाले. आज आमचा केळव्यामध्ये मोरपाडा आहे, त्या मोरपाड्यामध्ये गेल्या 1.5 ते 2 महिने झाले पाणीच गेला नाही.
कसा जाणार? अनेक ठिकाणी लिकेजेस आहेत. रावळ्यामध्ये मी आता पाहिला तर एकदम मोठा लिकेज, की इथे पाणी पूर्ण मोठ्यावर उडतोय वरती. आज तिथे पण पाणी त्यांनी ते दुरुस्त केलं नाही. आणि हे तर मला वाटतं आता इकडचे स्थानिक जे आहेत ते बोलले की 2 ते 3 महिने झाले इकडनं लिकेज आहे. म्हणजे ह्या यंत्रणेला काही पडलेलं नाही. पाणी लोक मेली तरी चालतील. आज दातिवरे, कोडे, एडवण सारख्या ठिकाणी आज तिथे एवढी भयान परिस्थिती आहे की तिकडे पाणी नाही मिळालं तर तिथे असं नाही की तिथे विहिरीचा गोडं पाणी असेल, बोरला गोडं पाणी असेल. आता मोरपाडा या ठिकाणी किती हालत खराब आहे का तिथे विहिरी जरी असल्या तरी तिथे खारं पाणी असतं. म्हणजे ह्या पाण्याशिवाय त्यांना पर्याय नसतो. आणि अशा पद्धतीचं ही यंत्रणा जर काम करत नसेल तर काय उपयोग आहे यंत्रणेचा? ह्यातला पाणी ते प्यायला येतील का? त्या सीओ साहेबांना मी एकच सांगेल की ह्या डबक्यातलं पाणी तुम्ही पिऊ शकताय का? हेच पाणी लोकांना तुम्ही पाजताय ना? हे एकदम चुकीचं चाललंय. ही व्हिडिओ पुढपर्यंत दाखव जरा.
हां, असं लास्टपर्यंत घे. ते बघ, ते असं पूर्ण.
जाऊ दे, पूर्ण लाईनच लिकेज आहे, संपूर्ण लाईन लिकेज झालेली आहे.
हे मागून पण आहे.
बस, बंद करा.